आणि मित्रांनो, आपण फायनली कुपन काढली आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण माहोल बघा, खूप सुंदर आहे.
अरे छोड़ छोड़, अरे छोड़। भाई व्लॉग कर रहे हो क्या?
हाँ, ब्लॉग कर रहे.
नमस्ते भाई के चैनल को सब्सक्राइब कर दो, भाई के चैनल को सब्सक्राइब कर दो guys.
Thank you, thank you, thank you.
नमस्कार.
नमस्कार मित्र हो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण चाललो आहे यात्रेला कात्रादेवीच्या. ही आपल्या कोकणामध्ये, महाराष्ट्रात खूप फेमस अशी यात्रा आहे आणि तुम्ही ती नक्कीच या व्हिडिओमध्ये बघालच. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त ताणत नाही, तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता डायरेक्ट आपण यात्रेला जाऊयात, तर चला. तर मित्रांनो, बघू शकता किती ट्रॅफिक आहे आपल्या यात्रेला जाण्यासाठी, फुल जाम, सगळ्या फोर व्हीलर जाम झाल्या तिथं.
अजून किती राहिले कात्रा?
मित्रांनो, इथं ॲक्सिडेंट झालाय ह्याच रोडला, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम. थांब तिरुपती बसतो, थांब. फुल ट्रॅफिक हो गया है. हे बघा, फुल जाम झालंय आणि गाडी ठोकल्यामुळे ना पब्लिकला लागले पण खूप. हे बघा, हे बघा, त्याच्यामुळे हे ट्रॅफिक होतं, कारण इथे ॲक्सिडेंट झाल्यामुळे पुढे ट्रॅफिक, गाड्या पास होत नव्हत्या आणि आता इथे ट्रॅफिक क्लिअर झालंय पूर्ण. पण आता आलोय जत्रेला, ऑलमोस्ट पोचलोय आणि पार्टी आपले आहेत, पार्टनर आहेत, पार्टनर बघा तिरुपती, सर्वजण आलोय आपण आणि इथं आता मजाच करायची आहे. आले आले कसरत काय म्हणतात मला पण माहित नाही, पण बघा तुम्हीच आणि कमेंट करून सांगा काय आहे ते.
आणि जत्रेला गर्दी बघा किती आहे, फुल फुल ट्रॅफिक जाम बघा. आणि मित्रांनो, ही यात्रा तुम्हाला देखील माहीत आहे कुठची आहे ती, कात्रादेवीची यात्रा. आपल्या इकडे आपल्या पूर्ण महाराष्ट्रात फेमस अशी यात्रा आहे इथं. आणि त्याच यात्रेला आपण पण आलोय. तर बघू शकता खूप सुंदर असा माहोल तयार झाला इथे.
शंभरला दोन उसे, 100ला दोन उसे घ्या या इकडे. या कापसाची उशी घ्या 100ला जोडी.
फुल टाइमपास.
या होलसेल रेट घ्या 100ला दोन उशी घ्या या इकडे या. या स्वस्तात मस्त उशी घ्या 100ला जोडी. या होलसेल रेट घ्या 100ला दोन उसे, 100ला दोन उशी घ्या या इकडे या. या कापसाची उशी घ्या 100ला जोडी. या.
प्रत्येक दुकानं चेक करतायत आणि चेक करायलाच पाहिजे, कारण आपण मस्ती करायला येतोय, मजा करायला, तर त्याप्रमाणे केलीच पाहिजे. हे बघ
भाई व्लॉग कर रहे हो क्या?
हाँ, ब्लॉगिंग कर रहे.
नमस्ते भाई के चैनल को सब्सक्राइब कर दो, भाई के चैनल को सब्सक्राइब कर दो guys.
Thank you thank you thank you.
दिखाओ व्लॉग कौन सा दिखाओ, वीडियो कॉल है तुम्हारा.
हाँ एक मिनट एक मिनट दिखाता हूँ. आत्ताच आपले सबस्क्रायबर भेटले होते आणि त्यांची एक ख्वाहिश आहे, काय माहीत आहे की आम्हाला देखील ब्लॉगमध्ये टाका जरूर. तर इथं आहे आपला तिरुपती सूरज. तर इथं खूप खतरनाक अशी मजा चालू आहे. हे बघा ना, पूर्ण पूर्ण माहोल बघा, खूप सुंदर आहे. आणि एवढी मोठी यात्रा आहे ना इथे की काय सांगू शकत नाही. कात्रा देवीची यात्रा. आणि इथं आपला गेम चालू आहे.
गेमचे रूल्स काय आहेत माहीत नाही, पण खेळायचा. हे बॉल टाकायचं कुठं? बॉल टाकायचे कुठं? ह्याच्यात. एवढी प्रॅक्टिस नाही केलंय मी. ह्याच्यामध्ये जायची इच्छा होती पण गर्दी खूप आहे. तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे. पूर्ण हे भरलं आहे बघा, त्याच्यामुळे जाणं कॅन्सल. बहुतेक बघू परत रिटर्न येताना बाय चान्स गर्दी कमी असेल तर मग जाण्याचा प्रयत्न करूयात. पण आता गर्दी खूप आहे आणि इकडे विचारपूस चालू आहे काय काय करायचं. पण इथं जायची इच्छा होती खूप दिवसापासून. बघूयात, नंतर प्रयत्न करूयात, जमलं तर जाऊयात. आणि मित्रांनो, आपण फायनली कुपन काढली आहे हे बघा. आणि आता आपण जायचोय यावरती, जो झोपाळा आहे ना तिकडे जायचं आपल्याला. तर खूप दिवसापासूनची आणि खूप वर्षापासूनची इच्छा होती जायचंय, तर आज फायनली पूर्ण होते. तर बघूया फिलिंग कशी येते आज. आणि हे एवढं जवळ घेण्यामागचं कारण बोलायला, कारण ह्या जे आपले फेफेरे म्हणतायत ना, काय बोलतात मला पण नाही माहीत, त्याच्या आवाजामुळे ना रेकॉर्ड चांगलं होत नाही आहे, त्याच्यामुळे हे आपण जवळून बोलतोय. तर जाऊया आता आणि बघूयात, त्याचा आनंद घेऊयात. जाम वैतागलो या लाईनीत.
नमस्कार.
फायनली बसलोय आपण झोपाळ्यात. खूप भारी वाटतंय आणि आजचा ब्लॉग देखील खूप खतरनाक होणार आहे, तर नक्की बघा. तर आता थोडी मजा घेऊयात झोपाळ्याची. अरे हलाय हलाय लागला.
झालं का रे? टावर टावर जिंदाबाद.
<laughs> जाम खतरनाक खतरनाक वाटतंय. म्हणजे आता गरगराय झालंय, गरगराय.
अरे वरा वरा वरा.
वाचव रे. अरे गरगराय होतं इथं.
अरे हातभर फाटली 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 फाटली. अरे हातभर फाटली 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 फाटली. आपण चायनीज हा चायनीज या लोक रे बाबा.
आई अरे मरे झालं रे.
अरे अरे
लय बेकार वाटतंय हो, लय बेकार वाटतंय.
अहो फाटली आहे, फाटली आहे. आईला खाली सोड रे.
खाल्लं लूप खाल्लं खूप खतरनाक वाटतंय वरती, पण इथं बसल्यावर ना खूप बेकार हाल होतात, बेकार. म्हणजे गरगराय झालंय, गरगराय.
राय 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 फाटली राय.
अक्षरशः ना फाटलेली आहे इकडे, फाटलेली वरती बसून बसून. आणि ह्यानं कधीपासून आमासनी ना इथं तो वरतीच बसवून ठेवलेला आहे. हे बघा, अक्षरशः तिरुपती पण कंटाळले आपला. आणि बाकी सगळे आपले ते पार्टनर आहेत ते खाल्ले आहेत बघा. हे बघा इकडे. 80 रुपये मागात पडणार, 80 रुपये मागात.
हॅलो
सोडला नाही रे, सोडला नाही रे खाली. Bye bye bye.
आकाश पाण्याकडे बघा, आकाश पाणी, आकाश.
ए मरा झाला. अरे प्रभू धाव, ए प्रभू धाव, मेलो.
अरे हे प्रभू,
अरे मेलो, अरे मेलो, ए मेलो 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 मेलो. ए धाव, ए धाव.
अरे अरे
अरे
अरे सोड सोड, अरे सोड, अरे सोड रे सोड.
ए बोललो चोप बस.
काय म्हणताय?
अरे अरे मुतोक झाला मुतोक.
ए पाच पाच, स्टॉप स्टॉप. हे बघ.
आमच्याकडे याच्यापेक्षा भरपूर मोठं आहे, खूप मोठं आहे.
हे जरा लहानच वाटतंय मला.
मला जत्रा दाखवायची का?
हा ना. कुठली निवेली कुठली आली?
इथली नाही, आमच्या तिकडची.
सातारा.
सातारा आहे.
आम्ही नांदेडचे, MS 24.
खूप सुंदर असा माहोल दिसतोय, पण इथं ना फुल कंडिशन बेकार झाली आहे. हे असे आवाज मग नंतर बाहेर पडतात हळूहळू.
अरे असे आवाज नाही भेंडी माझी बाटली आहे इथे वर बसून.
थंड आहे. ए सुरू, ए सुरू, ए
बाबा मी उतरणार.
उतरायचं नाही.
जे
आईला रांडाचं 5 मिनिटं चालू नाही केलं.
ए उतरव रे, बाजाला बाजाला. ते ऐकूनच देतोय का ते म्हणजे? ए डबल एच घे.
आता पुण्य बसणे नाही, झोपाळ्यावर पुण्य बसणे नाही. हो लय खतरनाक कंडिशन झाली हो, लय खतरनाक. आता परत नाही बसणार, कानाला खडा.
कृपया एका रात्रीत दागिने कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित ठेवण्याला नागरिक नोंद घ्यावी. Vishal Bentex imitation jewellery sale, proprietor Shamrao. सुस्वागतम, सहर्ष स्वागतम. Number 9657109089.
Shri Renuka Prasanna, Shri Ganesh Prasanna.
Sale sale sale, Sheetal Bentex imitation jewellery sale.
कोणतीही इमिटेशन ज्वेलरी फक्त 100 रुपयात खरेदी करा.
महिला भगिनींचा, युवतींचा, मुलींचा आवडता इमिटेशन ज्वेलरीचा सेल म्हणजेच
शीतल बेंटेक्स इमिटेशन.
कृपया एका रात्रीत दागिने कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित ठेवण्याला नागरिक नोंद घ्यावी. Vishal Bentex imitation jewellery sale, proprietor Shamrao.
ते पार्टनर ना हरवलेत हरवलेत, कारण इथं एकदा हात सुटला की संपला विषय, मग डायरेक्ट सकाळी. तरी पण आपण शोधतोय त्यांना, बघूयात आपल्याला भेटतात की नाही ते. बघा ना गर्दी किती आहे ती बघा.
फायनली आपल्याला भेटलेले आहेत आपले पार्टनर, हरवलेले पार्टनर भेटले आहेत, हरवलेले पार्टनर. खय गेले होते काय माहीत, पण भेटले आवडीत लगेच. आता आलोय मका खायला. मला भाजलेले मके ना खूप आवडतात, त्याच्यामुळे इथे आलोय. तर आता मित्रांनो आपण चाललोय घरी, कारण फिरून फिरून वैताग आलाय. तर आता घरी जातोय आणि व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.